नमस्कार, मी स्वराली. आपण ऐकत आहात Agrowon. राज्यातील थंडी कमीच आहे. राज्यातील सर्वच भागात किमान तापमानात वाढ झालेली आहे. कमाल तापमानातही वाढ झाल्याने दुपारी उन्हाचा चटका जाणवत आहे. राज्यातील थंडी काही दिवस कमीच राहण्याची शक्यता हवामान विभागाने वर्तवली आहे. मलेशियातील मल्लाकाची सामुद्रधुनी आणि ईशान्य इंडोनेशिया लगत तयार झालेल्या सेनियार चक्रीवादळाची तीव्रता कमी होऊन अतितीव्र दाब क्षेत्रात रूपांतर झालं आहे. या प्रणालीचे केंद्र इंडोनेशियातील कुतामाकमूरपासून पूर्वेला 280 किलोमीटर तर निकोबार बेट समूहाच्या नानकोवरीपासून 790 किलोमीटर तर कार निकोबारपासून आग्नेयेला 930 किलोमीटर दूर होते. काही काळ वायव्येकडे सरकून आज सायंकाळपर्यंत कमी दाब क्षेत्रात रूपांतर होण्याची शक्यता आहे. तसेच श्रीलंका आणि लगतच्या बंगालच्या उपसागरात तीव्र कमी दाबाचे क्षेत्र सक्रिय असून ही प्रणाली उद्यापर्यंत तमिळनाडू आणि पुडुचेरीकडे येण्याची शक्यता आहे. यामुळे दक्षिण भारतात काही ठिकाणी जोरदार पाऊस पडत आहे. राज्यात आजही थंडी कमीच होती. राज्यातील सर्वात कमी तापमान 12.5 अंश जेऊर येथे नोंदले गेले, तर मोहोळ येथे 13.3 अंशाची नोंद झाली. डहाणू येथे सर्वाधिक 34.2 अंश तापमान होते. राज्यातील थंडी आणखी काही दिवस कमीच राहू शकते असा अंदाज हवामान विभागाने दिला आहे.